चित्रकार अनिल दबडे यांच्या नावावर एकाचवेळी दोन विश्वविक्रम. प्रसिद्ध चित्रकार अनिल दबडे यांच्या नावावर दोन विश्वविक्रम नोंदवले गेले आहेत. लंडन बुक ऑफ रेकॉर्ड आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड अशा दोन्ही विक्रमामध्ये अनिल दबडे यांची नोंद झाली आहे. दबडे यांनी जुनी पन्नास रुपयांची नोट सेम साईजमध्ये जलरंगात केली आहे. पन्नास रुपयांच्या नोटेतील पूर्ण बारकावे तसेच नोटेचा रंग अगदी हुबेहूब करण्याचा प्रयत्न केला आहे. या नोटेची एकच बाजू सेम चित्रांकित केलेली आहे. त्यांनी फक्त गव्हर्नरची सही मात्र केलेली नाही. बाकी अशोकस्तंभ आणि सर्व भाषेतील अक्षरे अगदी हुबेहूब चित्रित केली आहेत. एकाच वेळी दोन विश्वविक्रम करणारे दबडे सर हे दक्षिण महाराष्ट्रातील एकमेव चित्रकार आहेत. वर्ल्ड रेकॉर्डसाठी करण्यासाठी गोव्याचे बिग फूट संग्रहालयाचे श्री महेंद्र अलवारिया तसेच गुजरातचे चीफ एडिटर भारताचे मुख्य पवन सर तसेच लंडन बुक ऑफ नई रेकॉर्डची भारतातील प्रमुख डॉक्टर अविनाश सकूड सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या रेकॉर्डसाठी दबडेंचे बऱ्याच दिवसांपासून प्रयत्न चालू होते. त्या प्रयत्नाला समाजातील विविध स्तरातून सहकार्य लाभले. या सहकार्यामुळेच भारताचे महाराष्ट्राचे प्रतिनिधी हे शक्य आहे, असे दबडे यांनी सांगितले. अनिल दबडे यांनी पूर्वी टेक्स्टाईल डिझाईन शिक्षणाची जे जे स्कूल ऑफ आर्टमधून पदवी संपादन केली आहे. या कोर्समध्ये शर्ट, पॅन्ट, काश्मीरी शॉल अशा विविध कपड्यांच्या डिझाईन्स जलरंगात करीत असतात. मशीनमधून कापड बाहेर पडल्यानंतर ते कसे दिसेल याचे रेखाटन हे रंग प्रतिमेत आधीच तयार करण्याची कला दबडे यांनी सरावाने आत्मसात केली होती. अशा बारीक कामाचा तसेच मिनिचर पेंटिंग त्यांनी पूर्वी केली असल्यामुळे चित्रातील बारीक काम ते सहज करीत. यांचा सराव त्यांना विश्वविक्रम नोट तयार करताना आला. या सरावामुळे ही नोट मी करू शकलो, असे त्यांनी सांगितले. दबडे यांची चित्रकलेवर पन्नास पुस्तके प्रकाशित झाली आहेत. त्यांच्या पन्नासाव्या पुस्तकाचे त्यांनी आयफेल टॉवर पॅरिस येथे प्रकाशन केले आहे. आजपर्यंत त्यांनी संपूर्ण भारत भ्रमण भ्रमंती करून सुमारे पंचवीस देशांचा प्रवास केला आहे. बऱ्याच देशात त्यांच्या चित्रांची प्रदर्शन भरली आहेत. दक्षिण आफ्रिका, ब्राझील, सिसेल या देशातील ग्रंथालयामध्ये दबडे यांची पुस्तके पाहायला मिळतात. शासनाच्या एलिमेंटरी, इंटरमिजिएट परीक्षांसाठी त्यांची पुस्तके बेस्ट सेलर आहेत. विद्यार्थ्यांसाठी त्यांनी यूट्यूबवर शंभर व्हिडिओ तयार केले आहेत. त्यांचे हजारो फॉलोअर आहेत. दबडे हे पूर्वी ज्युबिली कन्याशाळेत कला शिक्षक म्हणून कार्यरत होते. जगभरातील उद्योगपती, चित्रपटसृष्टीतील बरेच मंडळी तसेच अनेक नेत्यांच्याकडे दबडे यांची पेंटिंग्स पाहायला मिळतात. दबडे यांचे विद्यार्थी चित्रकलेत नाव मिळवत आहेत. इतरांना शिक्षण देत असताना त्यांनी स्वतः ही चार डिग्री मिळवल्या आहेत. त्यांना शंभरहून अधिक पुरस्कार, सन्मानचिन्हे मिळाली आहेत. त्यांचे सुरुवातीचे पेंटिंगचे शिक्षण कला विश्व महाविद्यालय येथे झाले आहे. त्यांचा आवडीचा विषय म्हणजे कार्टून आणि निसर्गचित्र. त्यांच्या चित्रांचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ते हात न उचलता एकाच अलंकारिक रेषेत गणपतीचे तसेच इतर पोर्ट्रेट करतात.